राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा या शेतकऱ्यांना शासनामार्फत निधी वितरणाचा शासन निर्णय जी आर काढण्यात आला आहे. राज्यातील नऊ जिल्हे पात्र झाली आहे. त्या जिल्ह्यांची यादी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या नऊ जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. ते पात्र जिल्हे आहे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा करण्यात येणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.